नमस्कार शेतकरी बंधूंनो, काय आपल्याकडे असणारे गाय, म्हैस, बकरी खूप कमी दूध देतात का? किंवा आपल्याकडे असणारे लहान प्राणी जसं की कुत्रा, बकरी यांचं आरोग्य चांगलं राहत नाही का? अल्विरॉन ऑर्गॅनिक सादर करत आहे प्रो लाईफ, पशु आणि इतर सस्तन प्राण्यांसाठी भरपूर प्रभावी कॅल्शियम सप्लिमेंटचं एक अद्वितीय मिश्रण. हे उत्पादन व्हिटॅमिन D3, magnesium, phosphate, लोह आणि इतर ट्रेस घटकांनी समृद्ध आहे, जे उच्च जातीच्या गुरांची आणि देशी गुरांची कार्यक्षमता सुधारवते, तसंच हाडांची आणि खनिज तत्वांची घनता सुधारवते, ज्यामुळे संपूर्ण शरीराचं वजन वाढतं आणि चांगलं दूध उत्पादन होतं, तसंच दुधात फॅटचं प्रमाणही वाढतं. प्रो लाईफमध्ये उच्च quality feed grade calcium gluconate यासोबतच कॅल्शियम लॅक्टेट आणि कॅल्शियम सायट्रेट आहे, जे सहजपणे शोषलं जाऊ शकते आणि पशूंच्या रक्तातील कॅल्शियमची पातळी चांगली ठेवण्यास मदत करते. आता जाणून घेऊया प्रो लाईफ वापरण्याची पद्धत. पिण्याच्या पाण्यातून तसंच इतर खाद्यपदार्थातूनही देऊ शकतो, जसं की गहू भुसा, सरकी पेंड, गोळी पेंड, मका चुनी इत्यादी प्रकारच्या खाद्यातूनही आपल्याला देता येऊ शकतं. मोठ्या प्राण्यांसाठी दिवसातून दोनदा 30 ते 40 मिली आणि लहान प्राण्यांसाठी दिवसातून दोनदा 20 मिली वापरावे. आता बघूया प्रो लाईफ वापरण्यामुळे होणारे फायदे. यामुळे मॅग्नेशियम आणि फॉस्फेटसह जैव उपलब्ध कॅल्शियम मिळते. यात व्हिटॅमिन D3 समाविष्ट आहे, जे हाडांची कॅल्शियम शोषून घेण्याची क्षमता सुधरवते. चांगल्या दर्जासाठी आणि शुद्धतेसाठी इंजेक्टेबल ग्रेड कॅल्शियम वापरले जाते. प्रोलाईफमध्ये असलेले लोह म्हणजेच आयर्न निरोगी रक्त तयार करण्यास मदत करते. प्रोलाईफ वापरल्यामुळे क्रियाक्षमता सुधारते आणि पायांची ताकद वाढण्यास मदत होते. तसंच FCR सुधारतं आणि फीडची लागत आणि खर्चही कमी होतो. यामुळे वाढ लवकर होते आणि जलद परिपक्वता येण्यास मदत होते. प्रो लाईफ दिल्यामुळे पशूंच्या आरोग्यात सुधारणा होते, तसेच दुधाचं उत्पादन आणि दुधाची फॅटचं प्रमाणही वाढतं. मिल्क फेवर, अशक्तपणा, ॲपेटाईटचा अभाव इत्यादीपासून हे बचाव करतं. चारा व्यवस्थित न खाणारे जनावरे चांगल्या प्रकारे चारा खातात. पशूंची रवंथ प्रक्रिया आणि पचनक्रिया सुधारते. पशूंच्या त्वचेवर चकाकी येते. बकरींना दिल्यास त्यांचे दूध, फॅट आणि वजन वाढण्यास मदत होते. घोड्यांना दिल्यास त्यांच्यात सुडौलता आणि चुस्ती स्फूर्ती येते. खाणेपिणे आवश्यकतेनुसार घेतले जाते. रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि आरोग्यही सुधारते. त्यामुळे जनावरे आजारांना आणि रोगांना बळी पडत नाही. सर्वात महत्वाची शेतकऱ्यांची समस्या म्हणजे जनावरांचा भाकड काळ. प्रो लाईफमुळे हा काळ कमी करण्यास मदत होते. तर मग आजच घेऊन या अल्विरॉन ऑर्गॅनिक्स यांचं प्रो लाईफ, प्राण्यांसाठी संपूर्ण आरोग्य पोषण.